नमस्कार शेतकरी मित्र हो, मी रोहन, आपण पाहता शेती संगोपन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर येथील कार्तिकी वारीच्या गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खोंडांचा बाजार याविषयी माहिती. जर आपण मित्रांनो यूट्यूबवर नवीन असाल तर आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या आपल्या सर्व नवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. काय किंमत सांगताय?
18,000.
18,000. वय काय याचं?
9 महिना आहे.
9 महिने. याची किंमत काय सांगताय?
27,000.
द्यायची किंमत?
द्यायचं 20ला.
द्यायची किंमत सांगा सगळ्या ह्याला, सगळ्या द्यायची किंमत सांगा.
हा द्यायचे.
20,000 रुपये.
20.
वय काय याचं?
9 महिना आहे.
9 महिने. याची काय किंमत सांगताय?
हे 16,000.
16,000 रुपये. वय काय याचं?
हे 8 महिना आहे.
वैशिष्ट्य काय याचं?
वैशिष्ट्य म्हणजे शिंग लांबते तेवढंच.
या खोंडाची किंमत काय सांगताय?
55,000.
55,000. 55,000. ह्याचं काय वैशिष्ट्य काय एवढं महाग कशासाठी?
बुसते गुलाम गुलाम आहे. घाटात पळण्यासाठी जाते.
पळण्यासाठी. बरं, पुढचं सांगा. या खोंडाची काय किंमत सांगताय?
27,000.
27,000. ह्याचं जात कोणते आहे?
किला.
कोसा खिलार. याचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य कोसा एवढंच.
कोसा आहे. या खोंडाची किंमत काय सांगताय?
55.
55,000. याचं वय काय?
वय 1.5 वर्षे.
1.5 वर्ष.
ठीक आहे. या खोंडाची किंमत जोड आहे, या जोडीची किंमत काय सांगताय?
जोड आहे. 65.
65,000. ह्याला आपण शेतामध्ये
शेतामध्ये कामासाठी.
कामासाठी वापरू शकतो. याचं जोडीचं वय काय असेल या?
जोडीचं वर्ष वर्षे.
एक एक वर्ष. या जोडीची किंमत काय सांगताय?
32,000.
32,000 रुपये. यांचं काय वैशिष्ट्य?
वैशिष्ट्यित कामासाठीच.
शेती कामासाठी. यांचं वय काय?
याचं 9-9 महिना आहे.
9-9 महिने. या जोडीची किंमत काय सांगताय?
55,000.
55,000 रुपये. द्यायची किंमत 55,000.
द्यायची किंमत 55.
यांचं वय काय?
यांचं 14-15, 14-15 महिना.
14-15 महिने. या जोडीची किंमत काय सांगताय?
32,000.
32,000. वय
वय वर्ष आसपास आहे की.
एक एक वर्ष. या जोडीची किंमत काय सांगताय?
त्यांचं 25.
25,000 रुपये.
9 नंबर हे काय आपली ओळख होण्यासाठी राहते ती.
यांचं काय वैशिष्ट्य?
9 नंबर भाऊ.
बरोबर. आपलं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
नागेश आबा शेजाळ, राहणार महिम, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
याची काय किंमत सांगताय?
22.
द्यायची किंमत 22,000.
15,000ला द्यायचं.
द्यायची किंमत सांगा, लोक द्यायची किंमत बघून फोन करतो तुम्हाला. काय किंमत सांगताय?
द्यायचं 22, 15,000ला द्यायचं.
15 ती सांगायची, 15 सांगायची, 15,000. वय काय याचं?
वर्ष.
एक वर्ष. या खोंडाची काय किंमत सांगताय?
त्याला 25.
25,000. याचं वय काय?
त्याचं बी वर्षच.
एक वर्ष. याची किंमत काय सांगताय?
35.
35,000. याचं वय काय?
1.5 वर्ष.
1.5 वर्ष. याची किंमत काय सांगताय?
50.
जोडीची किंमत 50,000.
दोन्हीचं 50.
वय काय यांचं?
वर्ष वर्ष.
एक एक वर्ष. या जोडीची किंमत काय सांगताय? 80,000 रुपये. यांचं वैशिष्ट्य काय आहे? कशासाठी वापरतो आपण यांना?
झोपायला.
शेतीसाठी. वय काय यांचं?
1.5 1.5 वर्ष.
1.5-1.5 वर्ष. या जोडीची काय किंमत सांगताय?
60,000.
60,000. द्यायची किंमत
द्यायची किंमत 50.
50,000 रुपये. तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
7259425558.
नाव, पत्ता.
Pramod Patil, Athani.
Athani.
या जोडीची किंमत काय सांगताय?
25.
25,000.
हां, 6 महिने.
यांचं वय काय? 6 महिने. या पुढे ये. एक एक जाऊ पुढं. या जोडीची किंमत काय सांगताय?
35,000.
35,000. यांचं वय काय?
ते वर्ष वर्ष येते.
एक एक वर्ष.
ते आपले
हे नाही काय हे?
नाही, आपले
या जोडीची काय किंमत सांगताय परत?
30ला.
30,000 रुपये.
हां,
यांचं वय काय?
8-8, 9-9 महिने येते.
8-9 महिन्याचे. या जोडीची काय किंमत सांगताय?
35ला.
35,000 रुपये. यांचं वय काय?
वर्ष वर्ष येते.
एक एक वर्ष.
हां,
या जोडीची काय किंमत सांगताय?
25.
25,000 रुपये. यांचं वय काय?
त्यांचं वय 9-9 महिन्याचे येते.
9-9 महिने. यांची किंमत काय सांगताय?
चौशे चौशे येते.
चौशे, दाताला चौशे आहेत.
हां, जोडीचं सांगाय 55,000.
जोडीची किंमत काय सांगताय मग? 55,000. वय काय यांचं?
त्यांचं दीड दीड वर्षाचे आहेत.
1.5-1.5 वर्ष. या जोडीची काय किंमत सांगताय?
65,000.
65,000.
हां, त्यांचं 12-12 महिन्याचे आहे ते.
यांचं वय काय? यांचं वैशिष्ट्य काय?
शेवट 50ला द्यायचे.
वैशिष्ट्य काय यांचं? कामासाठी कशाला वापरू?
कामासाठी, शेती का.
शेती कामासाठी पण वापरू शकतो याचा. या जोडीची काय किंमत सांगताय?
65,000.
65,000. यांचं वय काय?
त्यांचं वय 12-12 महिन्याचे.
12-12 महिने. या जोडीची काय किंमत सांगताय?
50.
50,000.
45ला द्यायचे.
45पर्यंत द्यायचं.
हां, त्यांचं वर्ष वर्ष येईल.
यांचं वय काय? एक एक वर्ष. या जोडीची किंमत काय सांगताय?
25.
25,000. यांचं वय काय?
6-6, 9-9 महिन्याचे आहे ते.
9-9 महिने.
22ला द्यायचे.
आपलं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
आपलं नाव भाऊ मारुती वाघमोडे, गाव तिरवंडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आपला धंदा शेती.
कितीला द्यायचं आहे?
ही ही 55ला.
द्यायची किंमत सांगा.
द्यायची 55.
या पुढच्या खोंडाची?
ह्याची 40.
40,000. या खोंडाची काय किंमत सांगताय?
ह्याची 20.
20,000 रुपये.
हो.
या खोंडाची?
ह्याची 20.
20,000 रुपये.
हो.
याची?
ह्याची 18.
18,000.
हो.
या खोंडाची?
त्या खोंडाची 15.
15,000.
हो.
याची काय किंमत सांगताय?
त्याची 16.
16,000.
हो.
याची?
त्याची 32.
32. झाले, एवढंच आहे. उभं राहा. नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगायचा.
नाव संदीप रावसाहेब काळे,
पत्ता,
राशीनगाव,
तालुका, जिल्हा,
तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
Mobile number.
9423627672.
या खोंडाची काय किंमत सांगताय?
ह्याची 15.
15,000.
हो.
या खोंडाची?
त्या 14.
14,000.
ह्याची 22.
22,000.
ह्याची 15.
15,000.
हो.
जोड आहे काय?
ही जोड आहे.
या जोडीची काय किंमत सांगताय?
त्या जोडीची 35.
जोड 35,000 रुपये. यांचं वैशिष्ट्य काय आहे?
त्यांचं कामासाठी, गाड्यासाठी, शर्टीसाठी.
ही जोड आहे पाठीमागच्या, ही जोड आहे काय?
हा, ही जोड आहे. कुठं आहे?
कुठलं कुठलं जोड आहे ही दोघं.
ही दोन जोड आहे.
या जोडीची किंमत काय सांगताय?
ह्या जोडीचं 45.
45,000 रुपये.
हो.
जोडच आहे काय? वेगवेगळं आहे.
ही एक वेगळं. ह्याचं 16.
या खोंडाची काय किंमत सांगताय? 16,000 रुपये.
त्याचं 16,000. त्याचं 15,000.
15,000.
हो. त्याचं 17,000.
17,000.
हो. त्याचं 22.
22.
हो. त्याचं 26.
26,000.
हो. त्याचं 15,000.
15,000
हो.
झाले. काय सांगताय?
31,000.
31,000.
हां, वय आहे वर्षे.
वय काय? 1 वर्ष. ह्या खोंडाची काय किंमत सांगताय?
जोडी.
जोडी आहे का?
हां,
काय म्हणता जोडीचं?
27.
27,000.
याचं 15.
या खोंडाची किंमत 15,000. ह्या खोंडाची?
याचं 27.
27,000. जात कोणते आहे?
खिलार.
किल्ला. ह्याचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य काय, शिंगालाही चांगला बैल खाडा उठणार. हा, शरीर बांधा चांगला आहे, बट्टा नाही काय भोवरं गोम जाय.
बर. ह्याचं वय किती आहे?
वय 8-9 महिन्याचं आहे.
8-9 महिने.
हा कितीला द्यायचा आहे?
सखाराम सांगा उठ उठ की सांग. हा
इकडे इकडे या समोर या. 20,000 रुपये.
मोर ये की काय बोटू जातो.
ह्याचं वय काय?
हा वय वर्षभर
ह्याचं वय 1 वर्ष. ह्याची किंमत काय सांगताय?
त्याची वय 18
18,000 रुपये. वय काय?
वर्षे.
1 वर्ष. ही जोड आहे काय?
हा जोडीचं ती 35ला द्यायची बरं.
जोडी 35,000 रुपये द्यायची. जोडीचं वैशिष्ट्य काय?
शिंगाला यायला चांगली आहे ती, आता थोड्या दिवसात धरा येते ती.
म्हणजे आपण ह्याला कामाला जुंपू शकतो, म्हणजे बैलगाडीला जुंपू शकतो,
4 महिने खांदी जरा लागवायची.
शेती कामाला यांचा वापरू शकतो. ही पण कोणाची जोडच आहे का?
जोडच आहे
याची काय सांगता जोडीची किंमत?
यांची ती 31.
द्यायची किंमत सांगा.
ही 27-28 आले की देऊन टाकायची.
28,000 पण देऊन टाकायचं. म्हणजे वय काय सध्या जोडीचं?
हा 7-8 7-8 महिने.
बर. या जोडीची काय सांगता किंमत? द्यायची किंमत सांगा.
35.
35,000 रुपये द्यायची किंमत. त्यांचं वय काय?
हे वर्षात जाईल.
1 वर्ष. या जोडीची काय किंमत सांगताय?
25.
25,000 रुपये. त्यांचा अंदाजे वय काय असेल?
एक 8-9 8-9 महिने.
8-9 महिने. ह्या कोणाची काय किंमत सांगताय?
त्याची
हां,
याची 15.
15,000 रुपये. वय काय याचं?
एक वर्ष आहे.
1 वर्ष. ही जोडच आहे याची पण. जोडीच काय सांगताय मग?
जोडी 30.
30,000 रुपये जोडी. या जोडीची काय किंमत सांगताय?
ते 40.
40,000 द्यायची किंमत.
द्यायची 35 आले देऊन टाकायची.
35,000 द्यायची किंमत आहे. त्यांचं वय काय?
दोन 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 वर्षे.
2-2 वर्ष. या जोडीची काय किंमत सांगताय?
55.
द्यायची किंमत सांगा मामा.
50 आले का द्यायची.
50पर्यंत द्यायची. त्यांचं वय काय असेल?
हे वर्ष वर्ष जाईल.
1-1 वर्ष. आपली जर एवढी
हा झालं.
बरं इथं बरं. तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगा.
भारत बापू केंगार,
पत्ता,
रणगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
मोबाईल नंबर.
9527335470.
ठीक आहे, धन्यवाद. ह्या कोणाची किंमत काय सांगता तुम्ही?
55 द्यायची ती.
द्यायची किंमत काय सांगताय? 55,000 रुपये.
वळूसाठी जाते.
बरं, याचं सध्या वय काय आता?
वय किती? 8-9 महिना.
9 महिन्याचं खोंड आहे. याचा आपण ब्रिडिंगसाठी यूज करू शकतो.
हा प्युअर खिलार आहे.
प्युअर खिल्लार जातीचं आहे.
माता बिता कसा याचा बुटू तोंडाचा काढा.
आता वैशिष्ट्य अजून काय सांगाय दुसरं काय असेल तर?
कुठं बट्टा केस वाकडा नाही, शिंगाला सरळ मस्तक जुळून आहे. हट. नक्या काळ्या, नागपूर काळी.
नक्या काळ्या,
हा,
शेपूट शेपूट गोंडा काळा कलरचा,
शेपूट गोंडा काळा. हा, नागपुरी काळे आहे.
नागपुरी काळी. ठीक आहे.
कुठं पापण्या सुद्धा पांढऱ्या नाही त्या काळ्या ह्याच्या.
सर्व काही काळा यायचं.
बोट ठेवाय कुठं जागा नाही बट्टा काढायला.
ठीक आहे, ठीक आहे. या जोडीची काय किंमत सांगताय?
50.
50,000. द्यायची किंमत सांगा.
द्यायचे सांगितलं.
50,000. वय काय सर अंदाज यांचं?
वर्ष जास्त.
एक एक वर्ष. ठीक आहे. या जोडीची काय किंमत सांगताय?
35.
35,000. यांचं वय काय असेल?
6-7, 6-7 महिने.
6-7 महिने. या जोडीची किंमत?
60.
60,000 रुपये. यांचं काय वैशिष्ट्य काय यांचं?
का ना चांगले आहेत.
देशी खिल्लार आहेत. या जोडीची काय किंमत सांगताय?
60 यांचे.
60,000 रुपये. यांचं वय काय?
वर्षा वर्षाचे.
एक एक वर्ष. या जोडीची किंमत काय सांगताय?
45.
45,000 रुपये. यांचं वय काय?
ही 10-12, 10-12 महिन्याची.
10-11 महिन्याचे. या जोडीची काय किंमत सांगताय?
40.
40,000 रुपये. यांचं वय काय?
वय असं 6-7, 6-7 महिन्याची.
या जोडीची काय किंमत सांगताय?
40.
40,000. यांचं वय?
ही 6-7 महिने.
या जोडीची काय किंमत सांगताय?
60.
60,000 रुपये. द्यायची किंमत?
ही द्यायची.
60,000. यांचं वय काय?
वर्षाचीच.
चालेल आपली कोणतं बरोबर इथं. तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
जबाद दस्तगीर पटेल, गाव बारडे.
Mobile number.
7705924023.
किती जोडी घेतली आपण?
45,000ला घेतली.
45,000. वय काय यांचं?
दोन दोन वय, दोन दोन वर्ष.
बरं. काय वैशिष्ट्य आहे खोंडांचं या?
हे प्युअर करसुंडी लागते.
प्युअर करसुंडी.
करसुंडी. हां.
आता तुम्ही याचा वापर कुठं करणार आहे?
हे बेळगाव जिल्हा, हुक्केरी तालुका, संकेश्वर.
शेतामध्ये करणार आहे का बैलगाडीसाठी झोपणार यांना?
शेतामध्ये करणार.
शेतामध्ये वापर करणार यांचा.
हां.
ठीक.